कवठी देऊळवाडी येथील पुलाच्या कामाचे रणजित देसाई यांच्या हस्ते भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कवठी देऊळवाडी ते गावकरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर देऊळवाडी येथे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नाने या कामासाठी सुमारे 45 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. या कामाचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रणजित देसाई यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले व तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना रणजित देसाई यांनी सांगितले की कवठी गावातील विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री खासदार नारायण राणे, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून आपण कवठी गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत या कवठी गावामध्ये या ठिकाणी ब्रिजचं काम मंजूर झालेलं आहे. त्या कामाचं आजच भूमिपूजन झालं. खरं तर गेली अनेक वर्ष समस्त कवठीवासियांची मागणी होती की या ठिकाणी इथे कायमस्वरूपी असं ब्रिज व्हावं आणि त्याचा योग्य तो पाठपुरावा सन्माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब, खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या माध्यमातून झाला आणि गेल्या वर्षीच आमचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष रेंगाळत राहिलेला हा प्रश्न सुटलेला आहे. त्याबद्दल आम्ही समस्त कवठीवासियांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. यापुढे देखील कवठी गावातील किंवा नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघातील जी विविध विकास कामं प्रलंबित राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सन्माननीय विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून करू.
या भूमिपूजन कार्यक्रमाला रणजित देसाई यांच्यासोबत अनिल सावंत, रुपेश कानडे, कवठी सरपंच स्वाती करलकर, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद नाईक, स्वाती राणे, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय खडपकर, नारायण पडगावकर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सदानंद बांदेकर यांच्यासह कवठी गावातील ग्रामस्थ, महिला, भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Kudal.